मेष राशी. मेष राशीचे वडील उत्साही आणि क्रियाशील असतात. ते आपल्या मुलांना नेहमी नवीन गोष्टी करण्यासाठी आणि खेळण्यासाठी प्रोत्साहित करतात. ते कणखर आणि नेतृत्व क्षमता असलेले असतात, त्यामुळे मुलांनाही ते प्रेरणा देतात. कधीकधी ते थोडे अधीर होतात व लवकर रागावतात. वृषभ राशी. वृषभ राशीचे वडील स्थिर व प्रेमळ स्वभावाचे असतात. ते आपल्या कुटुंबाला सुरक्षित व आरामदायक जीवन देण्यासाठी कठोर परिश्रम करतात. ते शांत व सहनशील असतात, पण जेव्हा ते चिडतात तेव्हा त्यांना शांत करणे कठीण असते. ते आपल्या मुलांना सुखसोयी पुरवण्याचा प्रयत्न करतात. मिथुन राशी. मिथुन राशीचे वडील बोलके आणि मजेदार स्वभावाचे असतात. ते आपल्या मुलांशी सहज संवाद साधतात आणि त्यांच्यासोबत खेळण्यात आणि गप्पा मारण्यात आनंद घेतात. ते जिज्ञासू आणि शिकायला उत्सुक असतात, त्यामुळे मुलांनाही ते नवीन गोष्टी शिकण्यास प्रवृत्त करतात. कर्क राशी. कर्क राशीचे वडील भावनिक आणि कुटुंबाला महत्त्व देणारे असतात. ते आपल्या मुलांची खूप काळजी घेतात आणि त्यांचे संरक्षण करतात. ते घरात प्रेमळ आणि सुरक्षित वातावरण तयार करतात. कधीकधी ते जास्त हळवे होतात. सिंह राशी. सिंह राशीचे वडील प्रभावी आणि आत्मविश्वासाने भरलेले असतात. त्यांना आपल्या मुलांचा अभिमान असतो आणि ते त्यांना समाजात चांगली ओळख मिळावी यासाठी प्रयत्न करतात. ते उदार आणि प्रेमळ असतात, पण त्यांना स्वतःची प्रशंसा आवडते. कधीकधी ते थोडे अहंकारी होऊ शकतात. कन्या राशी. कन्या राशीचे वडील व्यावहारिक आणि व्यवस्थित असतात. ते आपल्या मुलांच्या शिक्षणावर आणि आरोग्यावर लक्ष ठेवतात. ते त्यांना शिस्त आणि जबाबदारी शिकवतात. कधीकधी ते जास्त चिकित्सक आणि बारीक विचार करणारे असतात. तूळ राशी. तूळ राशीचे वडील समतोल आणि न्यायप्रिय असतात. ते घरात शांतता राखण्याचा प्रयत्न करतात. ते सामाजिक आणि प्रेमळ असतात आणि आपल्या मुलांना चांगले संबंध ठेवण्यास शिकवतात. कधीकधी ते निर्णय घेण्यास वेळ लावतात, कारण त्यांना सगळ्या बाजूंचा विचार करायचा असतो.
वृश्चिक राशी. वृश्चिक राशीचे वडील दृढनिश्चयी आणि रहस्यमय स्वभावाचे असतात. ते आपल्या मुलांवर खूप प्रेम करतात, पण ते सहजपणे व्यक्त करत नाहीत. ते आपल्या कुटुंबाचे रक्षण करतात आणि त्यांना सुरक्षित ठेवतात. कधीकधी ते जास्त संशयी असतात. धनुराशी. धनुराशीचे वडील आशावादी आणि स्वतंत्र विचारांचे असतात. त्यांना प्रवास करणे आणि नवीन गोष्टी शिकणे आवडते आणि ते आपल्या मुलांनाही तेच शिकवतात. ते खेळकर आणि उत्साही असतात. कधीकधी ते निष्काळजीपणे वागतात. मकर राशी. मकर राशीचे वडील जबाबदार आणि महत्त्वाकांक्षी असतात. ते आपल्या मुलांच्या भविष्याची योजना करतात आणि त्यांना कठोर परिश्रम आणि ध्येय साध्य करण्याचे महत्त्व शिकवतात. ते स्थिर आणि व्यावहारिक असतात. कधीकधी ते जास्त गंभीर आणि भावनाशून्य वागतात. कुंभ राशी. कुंभ राशीचे वडील आधुनिक विचारांचे आणि स्वतंत्र स्वभावाचे असतात. ते आपल्या मुलांना नवीन कल्पना आणि वेगळ्या दृष्टिकोनातून जगाकडे बघायला शिकवतात. ते मैत्रीपूर्ण आणि सामाजिक असतात. कधीकधी ते भावनिकदृष्ट्या अनपेक्षित वागतात. मीन राशी. मीन राशीचे वडील संवेदनशील आणि दयाळू स्वभावाचे असतात. ते आपल्या मुलांच्या भावनांची कदर करतात आणि त्यांना भावनिक आधार देतात. ते कलात्मक आणि स्वप्नाळू असतात. कधीकधी ते जास्त भावनिक आणि वास्तवापासून दूर राहतात.